उन्हाळ्यात थंड खायला कलिंगड कट केली, ह्याचे छोटे पीस केली आणि हे पण या चमच्याने खायसाठी काटा चम्मच. बघा, चला ह्याचं आता कसं कट केले हे दाखवते. नमस्कार, शुभ दुपार सगळ्यांना. थंडीचे उन्हाळ्यात आता थंड काहीतरी खावं वाटलं म्हणून हे कलिंगड आणले. असा वाजवून बघायचं, बघू आता याचा कलर कसा निघताय. आमच्या इकडं 20 रुपये किलो, हे 50 रुपयाचं कलिंगड आहे बघा. आता कट करते, बघूया. असं कट करते. बघा, असं चौकडनं कट केले. बघू शकता, मस्त निघाल. आता बघा, छान दिसतंय ना. तर एक बाजूला ठेवायचं, एक छोटे छोटे पीस कट करून घ्यायचे.
छोटे छोटे असे. आता याच्यातले पण छोटे असे कट करून बघा, असे पीस कट करून घेतले छोटे छोटे. आता ही पण अशी, हे असे मस्त कट केले. कोण चमच्याने खाऊ शकतं, कोण असं पण खाऊ शकतं. परत थोडा आता कट करायचं. बघा, सगळे कट केले. हा काटा चमचा. असा घ्यायचा, असा खायचा. या खायला कलिंगड. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करत राहा, सबस्क्राईब करा. चला बघा, कोणी असं पण खाऊ शकतं, कोणाला खाऊ वाटलं असं घ्यायचं, असा धरायचा, असा पीस. बघा, आवडलं तर लाईक शेअर करा. तुम्ही कसं करता असंच. बघा, लाल आहे किती. चला, मुलांना देऊन येते. या तुम्ही पण खायला. थंडीचं, गरमीचं असं थंड काहीतरी खायचं. बघ. वेळ काढून बघितल्याबद्दल धन्यवाद. चला बाय. खाऊन घेत्यात. असं असं कुठलं आवडेल ते खायचं.